नमस्कार मित्रांनो, Madhubala Ghate Vlog तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आपण मस्त शेंगाची भाजी करणार आहे. शेंगाची म्हणजे तुरीच्या सोल्याची भाजी अशी वाटलेली आहे मस्त. मी शेंगा सोलले छान, भाजले तेल टाकून, हिरवी मिरची, लसण, कोथिंबीर सगळं वाटले छान. आता याची भाजी करले. ह्याच्यात एक एक माप भैया पहिले तेल टाकलेले आहे, आणखीन एक टाकले मी, म्हणजे म्हणजे छान, म्हणजे थोडीशी भाजी एकदम भारी होते. तर मग ह्याच्यात जिरे आणि थोडी मोहरी टाकलेली आहे, दोन दोन आणि जिरे हे सगळ्यांचं वाटण केले मी थोडंसं जाडसर, ते पण त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपण थोडंसं गॅस कमी करायचं आहे. मी फुल ठेवले होते. थोडंसं टमाटर टाकले, अर्धा टमाटर, जास्त नाही, कापून टाकले बारीक बारीक. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात आता ही भाजी आपल्या त्याच्यात टाकायची आहे मस्त. त्याच्यात थोडी हळद टाकू, आपला हे मसाला थोडासा असं भाजी आला थोडंसं टाकते, म्हणजे मी त्या शेंगाच्या सोल्यामध्ये वाटते वेळेस थोडं मीठ टाकले होते मिरच्यामध्ये, त्याच्यामुळे हे फक्त मसाला टमाटे मऊ पडण्यासाठी थोडंसं मीठ टाकले. का मऊ पडले आपले लगेच. मी तिथलं पातळ असं वाटलेलं छान घट्ट, हे का दिसतं का? लसूण आणि कोथिंबीर एकत्र वाटली होती, त्याच्यामुळे हे पाणी एक असं केले, पाणी टाकून थोडंसं ह्याच्यात विसळून टाकायचं. हे पाणी म्हणजे फेकून द्यायचं नाही, असं चव सगळे ह्याच्यातच असते, म्हणून हे पाणी मी कधी फेकून देत नाही. मिक्सरचं असू द्या, खलबत्त्यातलं असू द्या, ते धुवून स्वच्छ मस्त ह्याच्यात टाकते. हे बघा असं सोबत कोणी भाकरीसोबत खाऊ शकते, कोणी चपातीसोबत किंवा कोणी भातासोबत, कोणी खिचडीसोबत. आम्हाला जास्त काय सोबत आवडते हे, म्हणजे प्रत्येकानेच हे फक्त भाकरीसोबतच छान लागते. आणि मला जे हे वाटण असते ना, मी ह्याच्यात थोडंसं हे काढून ठेवले का, भाकरीसोबत खूप छान लागते, शिळ्या भाकरीसोबत. आता आता ह्याच्यानंतर आपलं तुम्हाला भाकरी करायची आहेत. भाकरी एक तुम्हाला बाय तुम्हाला भाजी झाली की दाखवते. हे का मित्रांनो, मस्त आपली तुरीच्या सोल्याची भाजी आणि हे मेथीचा पराठा छान ह्याच्यासोबत. आणि त्याच्यातलं हे वाटण का दाखवलं तुम्हाला हिरवं, हे मस्त असं खायचं. इथं भाजी आपली जर केलेली, इथं पराठा, इथं असं जेवण चाललेले आहे का. इथं पराठा मड्याची चटणी दिदी केलेली आहे. इथं पाणी ठेवले मी प्यायला, डब्यात घेतले पाणी जास्त.